नमस्कार मैत्रिणींनो, फॉल लावण्याची भन्नाट ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि पाच अशा मॅजिक ट्रिक मी सांगणार आहे, जेणेकरून एका दिवसात तुम्ही पन्नास साड्याला सुद्धा फॉल लावू शकशाल, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. शेवटची टिप तर एकदम महत्त्वाची आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून मधामधात मी माहिती सांगत आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी साडी जमिनीवर अंथरून घेतलेली आहे आणि एका रेषेमध्ये या साडी आपल्याला कट करायची आहे. इथे साडीमधला कपडा आपल्याला जास्त कट करायचा नाही. साडीमध्ये जर जास्त कोच असेल तर तसे आपल्याला कस्टमरला सांगायचे आहे. आता इथे पिको करण्यासाठी मी साडी मशीनला लावलेली आहे. डावा हात आपल्याला साडीच्या मागे ठेवायचा आहे, उजवा हात समोर ठेवायचा आहे. उजव्या हाताने साडी आपल्याला वरती थोडीशी उचलायची आहे. पिको करण्यासाठी उजव्या हाताने पुंगळी आपल्याला बारीक करायची आहे, जेणेकरून आपला पिको बारीक येईल. बॉबिन आपल्याला एकदाच भरून घ्यायचा आहे आणि धागा मॅचिंगचा घ्यायचा आहे. तर इथे बघा आपला पिको किती बारीक येत आहे. तर इथे पिकोबद्दल मी जास्त माहिती सांगणार नाही. फॉल कसा लावायचा आणि मॅजिक ट्रिक्स कोणकोणत्या वापरायच्या ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पिको आपला झालेला आहे, फॉल कसा लावायचा ते आपण आता बघूयात. तर आता मशीनवर फॉल कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. कमरेला जिथे आपण साडी खोचतो बरोबर त्याच्या खाली आपल्याला फॉल लावायचा असतो. फॉल आपल्याला उलटीकडून लावायचा असतो. तर बघा इथे दहा इंच मी मोजून घेतलेले आहे, बरोबर दहा इंचच मोजून घ्यायचे आहे. दहा इंच मोजून घेतले तर तुमचा जो फॉल आहे तो एकदम परफेक्ट लागतो आणि जिथे आपण मिऱ्या खोचतो तिथे फॉल आपला वरती येत नाही. दहा इंचावर तुम्ही मार्किंग करू शकता किंवा तो कपडा हातात सुद्धा असा धरू शकता. आता फॉल आपल्याला सरळ उलटा बघायचा आहे. तर आपल्याला फॉल सरळ करून घ्यायचा आहे आणि खाली असा दाबून घ्यायचा आहे, उलट्या दिशेने दाबून घ्यायचा आहे. उलटी बाजूही खाली यायला हवी, वरती सरकी बाजू यायला हवी. तर बघा इथे आपण असे दहा इंचावर हा फॉल लावलेला आहे. आता हा फॉल आपल्याला मशीनला लावून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला मी पहिली ट्रिक सांगणार आहे की जी आपल्याला पिकोची फावडी आहे ती काढून घ्यायची आहे. पिकोची फावडी काढून घ्यायची आहे आणि फॉल लावण्याची फावडी लावायची आहे. तुम्ही जर पिकोच्याच फावडीने जर फॉल लावला तर तो फॉल गुंडाळा झाल्यासारखा होतो, फॉल गोल गोल होतो, व्यवस्थित लागत नाही. तर ही फावडी बदलणे एकदम सोपे आहे. हाताने सुद्धा आपण फावडी लावू शकतो, यामध्ये काहीच कठीण नाही. तर इथे मी तुम्हाला दाखवते, पिको आपला गोल गोल असतो, हात लावल्यावर एकदम टाळसर असतो, तसा आपला फॉल नसतो. फॉल हा एकदम प्लेनच लागायला हवा, त्यामुळे आपल्याला फावडी बदलायची आहे. खूप साऱ्या महिला काय करतात, पिकोचीच फावडी फॉल लावण्यासाठी वापरतात आणि तो फॉल वरती गुंडाळा झाल्यासारखा होतो. तर इथे मी फावडी बदललेली आहे, फॉल लावण्याची फावडी इथे लावलेली आहे. फावडी लावल्यावर इथे बघा दहा इंच मोजून मी असा फॉल त्यावर ठेवलेला आहे आणि तो मशीनला लावलेला आहे.
पुन्हा एकदा सांगते, हा फॉल प्रेस केलेला नाही. पुढे तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायलाच मिळेल. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर बघा, साडीच्या वरती आपल्याला अशी जड वस्तू ठेवायची आहे. तर इथे मी कैची ठेवलेली आहे, जेणेकरून साडी आपली एका रेषेमध्ये येईल आणि मागचा भाग साडीचा पुढे येणार नाही. उजवा हात मागे ठेवायचा आहे आणि डावा हात कपड्यावर ठेवायचा आहे. फॉल आणि साडीचा जो कपडा आहे, काठ आहे, ते एकमेकावर यायला हवे. काठ आणि जो फॉल आहे तो इकडे तिकडे सरकायला नको, एकमेकावरच यायला हवे. तर बघा इथे एकमेकावर आलेले आहे आणि इथे बघा शिलाई जिगजॅग सारखी झालेली आहे, पिकोसारखी गोल झालेली नाही. इथे पिको तुम्हाला दाखवते. बघा पिकोची शिलाई कशी गोल गोल असते आणि ही फावडी लावल्यामुळे फॉल आपला जिगजॅग सारखा लावला जातो, म्हणजे प्लेन लावण्यात येते. फॉल लावत असताना बॉबिनला धागा एकदाच भरून घ्यायचा आहे, फॉल मॅचिंगचाच घ्यायचा आहे आणि रीलसुद्धा मॅचिंगचाच घ्यायचा आहे. मशीनवर फॉल लावत असताना साडी जास्त ओढाताण करायची नाही, व्यवस्थित थोडी हलक्या हाताने वरती ओढायची आहे. तर बघा किती व्यवस्थित इथे फॉल लागला गेलेला आहे. तर मैत्रिणींनो, सीझनमध्ये मी एका दिवसात साठ साठ किंवा सत्तर सत्तर साड्याला सुद्धा फॉल लावते, तर ते मॅजिक ट्रिक वापरून लावते. मॅजिक ट्रिक तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. हाताने फॉल लावताना आपण मॅजिक ट्रिक वापरणार आहोत. तर इथे आपला फॉल लावून झालेला आहे. तर बघा धागा कसा कट करायचा, धागा आपल्याला थोडासा राहू द्यायचा आहे आणि नंतरच कट करायचा आहे. तर बघा इथे मी फॉल दुमत मारून घेतलेला आहे आणि त्यावर शिलाई मारून घेतलेली आहे. तर इथे फॉल लावून झालेला आहे. तर बघा पिको कसा गुंडाळा झाल्यासारखा झालेला असतो, तसा आपला फॉल लावून होत नाही, फॉल एकदम प्लेन लागतो. तर तुम्ही फॉलच्या वेळेस फॉलचीच फावडी वापरा. ही झाली आपली दुसरी ट्रिक. आता तिसरी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. साडी आपल्याला अंथरून घ्यायची आहे. इथे साडीला आपण मशीनवर फॉल लावलेला आहे. तर आता आपल्याला फॉलला प्रेस करायचा आहे. पहिले आपण फॉल धुतला होता पण प्रेस केला नव्हता. फॉल आपल्याला मशीनवर लावून घ्यायचा आहे आणि नंतरच तो प्रेस करायचा आहे. यामुळे काय होईल की तुमचा फॉल हा साडीला एकदम चिकटून बसेल, जरासुद्धा हलणार नाही. अगदी पिना लावायची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. एकदम फॉल हा साडीला चिकटून बसेल आणि भरभर तुम्हाला फॉल हाताने लावता येईल. त्यासाठी सुद्धा मॅजिक ट्रिक मी सांगणार आहे. तर बघा आता इथे प्रेस केलेलं आहे. साडी तुम्हाला मी खालीवरी सुद्धा करून दाखवलेली आहे. फॉल एकदम साडीला चिकटलेला आहे. बघा किती फिट्ट चिकटलेला आहे. तर इथे संपूर्ण साडीला आपली प्रेस झालेली आहे. इथे खूप साऱ्या ट्रिक्स मी सांगितलेल्या आहे, पण पाच मुख्य मॅजिक ट्रिक्स मी सांगणार आहे. तर बघा आता मी धागा इथे दुहेरी ओवून घेणार आहे. खूप साऱ्या महिला काय करतात, एकेरीच धागा वापरते, त्यामुळे काय होते साडीवर पाय पडू पडू आपला फॉल निसटतो. त्यामुळे तुम्हाला धागा दुहेरी घ्यायचा आहे आणि धागा एकाच वेळेस खूप सारा ओवून घ्यायचा आहे.
इथे मी तुम्हाला चार नंबरची ट्रिक सांगणार आहे. तुम्ही काय करता, पाटावर फॉल लावता, खाली फॉल लावता, त्यापेक्षा तुम्ही ही ट्रिक फॉलो करा. जो मुलांचा अभ्यास करण्याचा टेबल असतो, जो मुले खाली बसून अभ्यास करतात तो छोटा टेबल असतो, त्यावर तुम्हाला असा फॉल लावायचा आहे. त्यावर एकदम सोप्या पद्धतीने फॉल लावला जातो आणि पाय मोकळे करूनसुद्धा बसता येते. तर बघा, इथे मी तो मुलांचा अभ्यास करण्याचा टेबल घेतलेला आहे. आता पाच नंबरची आणि अत्यंत महत्त्वाची ट्रिक, आणि ती ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. बघा, दोन जरी साड्याला फॉल लावले तर आपल्या बोटाला इथे रुतल्यासारखे होते आणि तिथे छिद्र तयार होते. छिद्र तयार होऊन तिथे खूप मोठी जखम होऊन मोठ्या आजाराचे गंभीर रूपसुद्धा धारण करू शकते. त्यामुळे आपण दोन जरी फॉल लावले तरी आपल्या बोटाला इथे खूप सारा त्रास होतो आणि आपण फॉल तसाच बाजूला ठेवून देतो. तर आपल्याला तसे न करता काय करायचं आहे, ज्या बोटाला आपल्या सुई रुतत आहे तिथे आपल्याला जो मेडिकलचा टेप मिळतो, कागदी टेप, तो टेप तीन चार वेळेस असा गुंडाळा करायचा आहे, जेणेकरून सुई तिथे थोडीही लागणार नाही. तर इथे बघा, हा टेप मी गुंडाळा करून घेतलेला आहे. आता आपला बोट हा शेप झालेला आहे. आता तुम्हाला इथे मी फॉल लावून दाखवते. बघा, सुई तर तिथे रुतते पण आपल्या बोटाला थोडीही जखम होत नाही, कारण की तिथे आपण टेप लावलेला आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. या ट्रिकमुळे एका दिवसात मी पन्नास साठ साड्याला सुद्धा फॉल लावते आणि हा फॉल इतक्या भरभर लावला जातो कारण की आपल्याला सुई रुतण्याचे टेन्शन नसते. तर इथे बघा, साडी सरळ करून सुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे किती व्यवस्थित आपला फॉल लावला जात आहे. तर बघा, फॉल लावत असताना साडीचा कपडा आपल्याला शिलाईमध्ये कमी घ्यायचा आहे आणि वरचा कपडा जास्त घ्यायचा आहे. आणि शिलाई मारत असताना, हात शिलाई करत असताना जवळजवळ टाके मारायचे आहे. आणि अजून एक गोष्ट, आपण जेव्हा हात शिलाई मारतो तेव्हा पाच इंच झाल्यावर आपल्याला फिट्ट असा टाका मारायचा आहे, जेणेकरून तुमची साडी एकदम फिट्ट राहील आणि पाय जरी साडीवर पडला तरी तितकीच साडी तुमची निघेल, पूर्ण फॉल निघणार नाही. नाहीतर काय होते मैत्रिणींनो, आपण जर फिट्ट टाका दिला नाही तर साडीमध्ये जर तुमचा पाय अटकला तर एक जरी धागा सटकला तरी संपूर्ण शिलाई ही निघत जाते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी संपूर्ण साडीला फॉल लावून घेत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला यापैकी कोणची मॅजिक ट्रिक आवडली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.